नमस्कार, मी सौ अश्विनी श्रीहरी मेंगाणे, राहणार कोतुली, तालुका पन्हाळा. रोज एक व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज दिनांक 19 एप्रिल 2024. व्हिडीओ काव्य संकल्प उपक्रमाचा भाग क्रमांक 110. आजच्या सदरामध्ये मी तुम्हा सर्वांसाठी वैशाली भागवत यांची एक गझल घेऊन आले आहे. चला तर मग गझलेकडे वळूयात. गझलेचा मतला असा आहे: आग धर्माची पुरेशी पेटल्यावर, आग धर्माची पुरेशी पेटल्यावर, भान आले रक्त सारे सांडल्यावर, भान आले रक्त सारे सांडल्यावर. डोह झाला या मनाचा खूप मोठा, डोह झाला या मनाचा खूप मोठा, दुःख सारे मी तळाशी गाडल्यावर, दुःख सारे मी तळाशी गाडल्यावर. जीवनाच्या पुस्तकाचे पान कोरे, जीवनाच्या पुस्तकाचे पान कोरे, रंगले इतके कसे तू भेटल्यावर, रंगले इतके कसे तू भेटल्यावर. जिंकण्याची जिद्द माझी वाढलेली, जिंकण्याची जिद्द माझी वाढलेली, मी व्यथांशी डाव थोडे खेळल्यावर, मी व्यथांशी डाव थोडे खेळल्यावर. पापपुण्याची दरी ओलांडली की, पापपुण्याची दरी ओलांडली की, सांग वैशालीस आता जोखल्यावर, सांग वैशालीस आता जोखल्यावर. आग धर्माची पुरेशी पेटल्यावर, भान आले रक्त सारे सांडल्यावर, भान आले रक्त सारे सांडल्यावर. वैशालीताईंची ही गझल तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ पाहून नक्की अभिप्राय द्या. उद्या पुन्हा भेटूच एका नवीन गझलेसोबत. तोपर्यंत मनापासून धन्यवाद.